या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13वर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे मतमोजणी संदर्भातली. उद्या महाराष्ट्रात दिनांक 23 नोव्हेंबर रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये विधानसभा 2024ची मतमोजणी चोख बंदोबस्तात होणार आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी मतमोजणी होणार असून पैठणी क्लस्टर गोडाऊन येवला अंगणगाव येथे 8 वाजेपासून प्रथम टपाली मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 8:30 वाजेच्या सुमारास मतदानाच्या यंत्रणाची मोजणी होणार आहे. याबाबत येवला प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी अधिक माहिती दिली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
119 येवला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 8 वाजता पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सकाळी 8 वाजता आपण टपाली मतपत्रिकांची मोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या टेबलवर करण्यात येईल. त्यानंतर 8:30 वाजता, 8:30 वाजता मतदान यंत्रांची मतमोजणी करण्यात येईल. यामध्ये मतमोजणी कक्षामध्ये 14 टेबलची रचना करण्यात आली असून प्रत्येक फेरीमध्ये 14 मशीनची मतमोजणी करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे मतदान केंद्राचे अनुक्रमांक आहेत त्याच क्रमाने मतमोजणीसाठी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर पोस्टल मतमोजणीसाठी 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ETPBS या मतमोजणीसाठी देखील 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मतमोजणीसाठी आवश्यक तो कर्मचारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक हे जिल्हा स्तरावरून मिळणार आहेत. त्याचबरोबर या मतमोजणीसाठी व मतमोजणीनंतर पुरेसा पोलीस बंदोबस्त, ITBP आणि राज्य पोलीस दलाचा पुरेसा पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. काल दिनांक 20/11/2024 रोजी येवला विधानसभा मतदारसंघातील सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. त्याचप्रमाणे सर्व मतपेट्या या अंगणगाव येथील पैठणी क्लस्टर स्ट्रॉंग रूम येथे सीलबंद करण्यात आलेले आहे. सदर ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा आढावा लावण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी CRPF पहिला बटालियनचे एक अधिकारी, 18 जवान, दुसऱ्या लेअरला गुजरात SRPFचे एक अधिकारी, 24 जवान आणि तिसऱ्या लेअरला स्टेट पोलीसचे एक अधिकारी आणि 3 जवान अशी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी CCTV कॅमेरे जे तुमचा आवाज आणि व्हिडिओ दोघं रेकॉर्ड करतात असे लावण्यात आलेले आहे. कुठलाही अनुचित प्रकार त्या ठिकाणी खपवून घेतला जाणार नाही. आपले सर्व हालचाल तिथं टिपण्यात येते.
त्याचप्रमाणे दिनांक 23 रोजी आपल्याकडे मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. योग्य तो बंदोबस्त तिथं लावण्यात येईल. सर्व बंदोबस्ताची देखरेख माननीय SP साहेब, माननीय ॲडिशनल साहेब आणि SDPO साहेब करणार आहेत. त्या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याने सुद्धा आपले हालचाली टिपण्यात येतील. कोणीही हुल्लडबाजी करू नये, अतिउत्साह दाखवू नये, आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करण्यात येतील याबाबत मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.